नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी maan khatav vidhan sabha मतदारसंघामध्ये फिरत आहे. फिरत असताना मी एक औंध या गावामध्ये आलेलो आहे आणि इथं काही मुलांना मी काही विचारणार आहे. पोरांनो, मला सांगा, तुम्ही शाळेत जाता?
हो.
कितवीला?
सातवी.
बर, काय शाळेचं नाव?
श्री यमाई श्रीनिवास विद्यालय औंध.
बर, मग ही शाळा आता दुसरीकडे आहे.
हो.
आणि आता ही जी मागं शाळा आहे ती तुमची एक जुनी शाळा का?
हां.
इथं शाळेत कोण कोण शिकलं होतं माहिती आहे का पूर्वी?
पूर्वी नाही.
नाही माहित.
नाही.
बरं बरं, तुरुंगात जातो का तू?
नाही, माझा मित्र जातो.
तुझा मित्र तुरुंगात जातो? तुझा मित्र जातो का कोण तुरुंगात? माहित आहे तुरुंगात जाणार आहे?
हो.
बाळा, तुला माहित आहे रे तुरुंगात जाणार आहे? हा, नाही माहित.
नाही.
तू नाही तुरुंगात जात? तुमच्या तिघामध्ये कुणीच नाही का तुरुंगात जात?
मी जातो.
तुरुंगात कधी लहान असताना गेला होता?
आता.
हा, आता तुरुंगात जातो.
आता.
हा तुरुंगात आहे का? बर, मग तुरुंगात जाऊन काय काय करतो तू?
अभ्यास.
तुरुंगात जाऊन अभ्यास कसं काय? तुरुंगात तर जेलमध्ये टाकतात लोक, त्यांना कोंडून ठेवलं जातं, शिक्षा केली जाते. तू तुरुंगात जाऊन अभ्यास कसा काय करतो?
नाही, तिथे शाळा आहे.
हा, <laughs> शाळा आहे. तर प्रेक्षक हो, तुम्ही मला म्हणलं असाल की हे काय लहान पोरांना तुम्ही विचारताय तुरुंगात. तर तुरुंग इथं पूर्वी तुरुंग होता, जो संस्थानिकांनी बांधलेला तुरुंग होता, कैद्यांसाठी तुरुंग होता. तो तुरुंग आता शाळा झालेली आहे. तर जसं आपण आपल्या मुलांना किंवा कोणाला विचारतो शाळेत जातोस का बाबा, तर त्या तुरुंगातल्या शाळेला असं विचारलं जातं की तुरुंगात जातोस का, किंवा आमचा पोरगा तुरुंगात गेलाय. अशा पद्धतीने या शाळेचं महत्व आहे, ज्याचं नाव, ज्याला अद्यापही तुरुंग या नावाने ओळखलं जातं. तर त्या तुरुंगात आपण जाणार आहोत. त्यापूर्वी थोडंसं या तुरुंगाविषयी या बाळाला विचारून घेऊया. तुझं नाव काय?
फहीम जावेद शेख.
बरं, कितवीत आहे तू?
चौथी.
बर, मग त्या तुरुंगात तू जातोस, काय काय त्या तुरुंगात चालतं?
अभ्यास, परत नाही खेळी, परत
बर, हां,
बॅट बॉल.
बर, म्हणजे त्या तुरुंगाची शाळा बनवलेली आहे. तुम्हाला माहित आहे तुरुंग का म्हणतात त्या शाळेला तुरुंग?
ती jail होतं तिथं.
jail होतं होय. कुणाचं jail होतं? नाही माहित नाही एवढं.
नाही इतकं माहित, तितकं नाही.
बरं, मग तिथं jail, ती जी शाळा आहे ती जेलसारखी आहे की शाळेसारखी शाळा आहे?
शाळेसारखी.
शाळेसारखी शाळा आहे. तर हा जो मुलगा आहे हा तुरुंगात जातो, म्हणजे शाळेत जातो. तर आपण थोड्या वेळाने त्या तुरुंगात जाणार आहोत आणि ती शाळाही बघणार आहोत. मी आलो आहे अशा ठिकाणी की जिथं सहजासहजी कोणाला परवानगी मिळत नाही. ही जी इमारत आहे ही आहे तुरुंगाची इमारत आणि मी तुरुंगात आलोय. तुरुंग पाहण्याची माझी फार इच्छा होती, तुरुंगात जायची सुद्धा माझी फार इच्छा होती, तर मी तुरुंगात आलेलो आहे. तर माझ्यासोबत सर आहेत, जयवंत खराडे सर. सर, तुम्ही कधी तुरुंगात गेलाय का हो?
नाही गेलो तुरुंगात.
बर
पण माझी दोन्ही मुलं तुरुंगामध्ये शिकलेले आहेत.
बर, तुरुंगात म्हणजे काय गुन्हा केला होता त्यांनी?
हे संस्थान आहे औंध संस्थान. या संस्थानाचा आपण जिथं थांबलेलो आहोत तो जेलचा भाग आहे. त्या काळी तुरुंग.
हां, मी आमच्या कॅमेरामनना जरा सांगतो की हे जे jail आहे पूर्वाश्रमीचं, जरा फिरवून हळूहळू हळू फिरवून जरा प्रेक्षकांना जरा सांगा. हां,
तर गमतीचा भाग असा आहे की माझी दोन्हीही मुलं या जेलमध्ये तुरुंगामध्ये शिकलेले आहेत. कारण त्यावेळी पहिली ते चौथी शाळा या जेलमध्ये भरत होती, ती प्राथमिक शाळा. आणि मात्र ही लहान बालकं आणि गावातील सगळे शेजाऱ्या गावातील जो जुनं नाव होतं या ठिकाणाला jail म्हणून, ते जेलच नाव घेत होते. त्यामुळं कुठलाही मुलगा शाळेत निघाला की तो म्हणणार वेळ झाला आता मी जातो जेलमध्ये. म्हणजे घरी मम्मीला सांगताना सुद्धा म्हणणार मम्मी आता वेळ झाला मी जातो जेलमध्ये.
म्हणजे शाळेत जातो असं नव्हतं म्हणत.
हा, शाळेत जातो असं म्हणत नव्हता. आणि माझी सुद्धा मुलं दोन्ही म्हणायची की आज jail सुटलं, आज आत्ताच आम्ही जेलमधनं अगदी आलो किंवा जेलमध्ये निघालोय. त्याचं त्यांना वैषम्य असं काय वाटायचं नाही. पण बाहेरच्या लोकांना किती वैषम्य वाटतं, लहान मुलांनी एकदम जेलमध्ये म्हणते.
हा,
खरोखर एकेकाळी हे ह्या नगराची रचना पहा, तिथं शाळा, तिथून इथं हे jail आहे आणि इथं शेजारी आणखीन एक हत्तीखाना आहे. अशा वेगवेगळ्या नगराची गोल अशी रचना आहे आणि सगळ्या ठिकाणी व्यवस्थित सोय आहे. या जेलमध्ये प्रत्येक कैद्यावर नजर ठेवण्यासारखी, तुम्ही कुठल्याही ठिकाणी थांबला
नाही नाही, एक मिनिट सर. पहिल्यांदा हे सांगा की पूर्वी हे जे म्हणजे हे संस्थान आहे आणि हे पूर्वी jail होतं इथं, नंतर ते शाळेच मध्ये रूपांतर झालं आणि आता वसतिगृह आहे.
jail होतं शाळेमध्ये, आता वसतिगृह आहे.
हा हा, तर आता तो जुना आहे.
मूळचं संस्थान, त्या संस्थानानं स्वातंत्र्यानंतर शाळेसाठी जागा दिली, त्यामुळे ती शाळा झाली, पण म्हणताना जेलच म्हणायचं. आणि त्यानंतर आत्ता नवीन इमारती झाल्या, त्यामुळे आता एका वसतिगृहासाठी इथं जागा दिलेली आहे, ही जेलची जागा. त्यामुळे आता इथं एक वसतिगृह आहे राहण्यासाठी.
हा, तर आता हे जे jail आहे, तर हे जेलचे पूर्वीच्या खोल्या कशा होत्या ते आपण बघूया. आपण जरा जेलमध्ये जाऊया आतमध्ये. हे जेलमधली खोली आहे. मी आतमध्ये जातो. इथं दोघे जण आहेत ह्या जेलमध्ये. दोघांना तुम्हाला कोंडलंय का तुम्ही स्वतःहून आलाय? हा, तुम्ही काय गुन्हा केला मला सांगा. तुम्ही का इथं जेलमध्ये काय यावं लागलं, काय गुन्हा केला?
ती जरा भांडणं बिंडणं घरी करायचो.
बरं, म्हणून इथं आणून तुम्हाला कोंडलं.
हम्म.
कुणी कोंडलं?
Mummy papa.
इथं कोंडलं. बरं, तुला काय ह्या जेलमध्ये आणलं?
हां.
घरच्यांनी वागणूक चांगली नव्हती म्हणून आणलं.
हां, हे पुढं बघा कॅमेरा. हां, बरं, अच्छा. आता हे तुम्ही खरंच म्हणताय का गंमत करताय? कारण हे आहे jail खरोखरचा, पण तो पूर्वीचा jail होतं, जेलची खोली होती. आता हे वसतिगृह आहे. तुम्ही इथं या औंध शहराला फार मोठी परंपरा आहे. गदी माडगुळकर, साने गुरुजी, शंकरराव खरात हे असे लोक इथं साहित्यिक होऊन गेलेले आहेत, विद्वान होऊन गेले. अनेक जण इथल्या वसतिगृहामध्ये राहिले. तुम्ही त्या संस्थेमधल्या, त्या संस्थानामधल्या वसतिगृहामध्ये राहतात जे पूर्वी jail होतं.
हां.
तर आता तिथं कशा प्रकारचा तुम्हाला फायदा होतो? तुमची परिस्थिती काय आहे, घरची परिस्थिती काय हालाकीची असेल, आणि आता ह्या शिक्षण तुम्ही घेता तर कसं तुम्हाला ह्या इथल्या ह्या संस्थानाने जुनं बांधलेल्या ह्या जेलचा आताच्या वसतिगृहाचा कसा फायदा होतो?
हां. हां. चांगला फायदा होतो. काय काय अडचण बिडचण नाही. घरच्यांनी शिक्षणासाठी पाठवलं आहे, त्यामुळं शिक्षण आणि घर आणि हॉस्टेल एकच आहे, इथं असल्यासारखंच आहे.
बरं, गाव कुठलं तुमचं?
गाव जामखुर्द.
कुठं आलं ते?
वाठार स्टेशन तिकडचं.
कोरेगावमध्ये.
हां.
बरं, मग हे तुम्ही कितवीत आहात आता?
आता 12वीला.
12वीला आहात. बरं, 12वीचा तर फार अभ्यास असतो.
हो.
मग ते CET तयार CET वगैरे त्याचाही अभ्यास असतो.
हो.
हे करताय?
हो.
कुठले तुमचे हे अभ्यासक्रम?
आर्ट्स. आर्ट्स.
आर्ट्समध्ये आहे. मग CETची कशी काय तयारी करतोय?
CITच नाही मला.
<laughs> मग मी प्रश्न हां, बरं, आर्ट्समध्ये आहात.
मला नाही, सायन्सला आहे ते. सायन्स. हां.
कुठल्या कुठल्या स्पेशल विषय आहेत तुम्हाला आर्ट्सचे?
Arts Hindi, English, Marathi, geography, history आणि पॉलिटिक्स.
कॉलेज कुठं आहे?
इथं वरती.
बरं, आता हे वसतिगृहामध्ये काय काय सोयीसुविधा मिळतात?
सोयीसुविधा तसे सगळ्या येत्या. म्हणजे एखाद्या वेळेस बाहेरचे लोक आले वाढदिवसाबद्दल त्यांच्याकडनं वह्या, पुस्तकं असं काय पण मिळलं जातं आम्हाला.
बरं, आणि राहायला खायला, राहायला तर आहेच हे, खायला बिछाना वगैरे तुम्ही स्वतः आणता का इथंच मिळत?
हां, तसं काही नाही. राहायला काय आहे इथंच, इथंच. नाही, सगळं इथलंच आहे.
बरं, हे समाज कल्याणचं वगैरे काय अनुदान तुम्हाला नसेल माहिती?
नाही.
नाही. बरं, मित्रा तू सांग कितवीत आहे? पुढे ये जरा.
मी नववी.
नववीत आहे. कुठल्या शाळेमध्ये शिकतो?
श्री श्री विद्यालय.
बरं, तू मगाशी जे गुन्हा केला सांगत होता ते गंमत म्हणून सांगत होता, खरोखरच केलाय?
खरोखर.
काय केलं गुन्हा केला?
म्हणजे तिथं पोरांबरोबर भांडणं व्हायची ती माझी.
म्हणजे सगळेच करायचे, सगळेच करतात, आम्ही बी करायचो की.
आणि तिथं जरा काम बी घरातलं नव्हतं करत.
काम करत आहोत. मग इथं काम करतो?
नाही.
मग इथं भांडतो का?
नाही.
का जेलमध्ये आल्यामुळे शिस्त लागली?
इथं असं
बरं बरं, मग ह्या वसतिगृहामध्ये काय काय सुविधा मिळतात? इथं आल्यामुळे काय बदल झाला? वसतिगृहामुळे काय बदल झाला?
चांगल्या सवय लागल्या.
बर
परत न जरा वळण लागलं.
बर, काय काय वळण लागलं? भांडायचा कमी आला?
भांडण करायचे नाही.
बर
दुसरं जास्त उलटं बोलायचं नाही.
बर, आणि बरं, अभ्यास करतो का?
असले सवय लागल्या. करतो.
बरं, पुढं काय काय व्हायचं आहे तुला पुढं जाऊन?
पुढं मला अजून मी सोचलं नाही.
सोचलं नाही. बरं. ए अरे हसू नका, तुम्ही बोलू सुद्धा शकत नाही. तो किती चांगला बोलतोय, बोल बिंदास. असं लक्ष नाही द्यायचं अशा लोकांकडे. असं लक्ष लक्ष दिलं की तू मागं पडणार. बिंदास, आपलं घोडा आपण दामटवायचं. मी कसं दामटवतोय तसं. हां बोला. तर हां, मग पुढं काय होणार तू?
पुढं बघू, वकील व्हायचं नाही.
विचार नाही केला. वकील होणार. बरं, छान. आणखी काय ह्या जेलविषयी म्हणजे ह्या हॉस्टेलविषयी काय काय सांगू शकशील तू?
काय आता सगळं चांगलंच आहे इथं. आपलं म्हणजे घरी जसं राहतो आपण तर तसं इथं सर लाड करते, सगळी इथं लाड करते.
हं. हं. बरं. आता जेलमध्ये जेलसाठी म्हणजे कैद्यांसाठी ज्या इमारती बांधलेल्या असतात ते त्रासदायक असतात, त्याचं गरम होतं, हवा येत नाही. पण इथं तर हे इतकं उंच आहे की मला वाटतं हवा वगैरे येते चांगली का नाही?
हेच येते.
हवा येते. गरम होतं का?
नाही.
बरं, फॅन वगैरे आहे का तुम्हाला?
इथं दोन खोलीत फॅन आहे.
बरं
अजून दोन खोलीत बसवायचं आहे.
बरं. तर या मुलांनी सांगितलं की हे इथं ज्यावेळी पूर्वी कैदी राहत होते तिथं आता हे मुलं राहतात, इथं हॉस्टेलमध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे. आणि ह्या बघू शकता आपण, ह्या दगडी भिंती, मोठ्याच्या मोठ्या दगडी भिंती आहेत. त्याच्यानंतर फार उंच, मी आमच्या कॅमेरामनला विनंती करतो की जरा हा जेलची ही जी रूम आहे ही जरा जरा फिरवून दाखवा वाचकांना, प्रेक्षकांना. तर आपण बघू शकतो की हे मला वाटतं 100 वर्षापेक्षाही जुनं असं हे बांधकाम असेल. आणि या त्यावेळच्या संस्थानिकांनी कैद्यांसाठी सुद्धा चांगल्या पद्धतीचं हे jail बांधून दिलेलं होतं. कैद्यांना एक शिक्षा म्हणून जरी इथं आणलं असलं तरी एक मानवता म्हणून सुद्धा त्यांचा सांभाळ केलेला होता. आणि आता इथं नंतर इथं मुलांनी शिक्षण घेतलं, इथं शाळा होती, आता इथं वसतिगृह आहे. आणि या जेलमध्ये देशाची पुढची पिढी भरवण्याचं काम, बनवण्याचं काम केलं जात आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.